दिवाळीच्या आनंदात भाऊबीजेचा स्नेहबंध उजळला. भाऊबीज हा सण सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा. दिवाळी उत्सवातील शेवटचा आणि भावनिक सोहळा असलेल्या भाऊबीजेचा सण आज उत्साहात साजरा झाला. बहिणींनी आपल्या भावांच्या कपाळावर प्रेमाने ओवाळणीचा टिळा लावून आरती केली, तर भावांनी बहिणींना भेटवस्तू देऊन तिच्या आयुष्याला सुख, समृद्धी आणि आरोग्याच्या शुभेच्छा दिल्या. विविध ठिकाणी आज सकाळपासूनच आनंदाचे वातावरण दिसत होते. घराघरांत फराळ, गोडधोड पदार्थांची रेलचेल होती. भावंडांनी एकत्र बसून जुन्या आठवणींना उजाळा दिला. भाऊ बहिणींच्या प्रेमाचा स्नेहबंध उजळवणारा हा दिवस एकात्मतेचा आणि आपुलकीचा संदेश देऊन गेला. भाऊबीज हा एकाच मातेच्या गर्भातून जन्म घेतलेल्या जीवांना एकमेकांविषयी वाटणारा जिव्हाळा म्हणजेच प्रेम व्यक्त करण्याचा दिवस आहे. या दिवशी बहीण श्री यमाई देवीकडे जी मागणे भावासाठी मागते, त्याप्रमाणे तिच्यामध्ये त्याप्रमाणे त्याच्यामध्ये असलेल्या भावानुसार भावाला त्याचे फळ मिळत असते. तर यम आणि यमुना ही सूर्यदेवाची अपत्ये आहेत. यम ही धर्म आणि मृत्यू याची देवता आहे. एक दिवस सर्वांनाच मृत्यू येणार आहे याची जाणीव ठेवली तर आपल्याकडून अयोग्य कृती आणि पैशाचा चुकीचा वापर होणार नाही. या दिवशी अपमृत्यू टळावेत यासाठी यमाप्रित्यर्थ तेरा दिवे लावून यमदीप दान करावे आणि यमदेवतेला प्रार्थना करावी. तर धर्माचरणी आणि साधना करणाऱ्या जीवाने केलेल्या अशा प्रार्थनेमुळे त्यांना यमदेवतेचा कृपाशीर्वाद लाभतो, अशी आख्यायिका आहे. अशा पद्धतीने दीपवाळीतील भाऊबीज हा सण सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.